राज्यात अनेक जिल्ह्यांचे तालुक्यांचे नाव बदलण्यात आले आहेत. अहमदनगरचं अहिल्यानगर, पुण्यातील वेल्हा तालुक्याला रायगड, औरंगाबाद आणि उस्मानाबाद जिल्ह्याला छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव असे नामकरण करण्यात आले आहे. जिल्हा आणि तालुक्यांच्या नावांमध्ये बदल होण्याची अनेक कारणे आहेत, ज्यात ऐतिहासिक पुनरुज्जीवन, प्रशासकीय सोयीसुविधा आणि शहराला पूर्वीचे नाव देणे यांचा समावेश आहे. तसेच काही ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचा आदर करण्यासाठी केली जातात. असेच एक नाव इस्लामपूर शहराचे नाव बदलण्यात यावे अशी मागणी करण्यात आली होती. अखेर इस्लामपूरच्या ईश्वरपूर नामकरणाला केंद्र सरकारची आता मान्यता मिळाली आहे. याबद्दलच आज आपण अधिक जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. महायुती सरकारकडून राज्यातल्या अनेक जिल्ह्यांची नावे बदलण्यात आली आहे. त्यामध्ये इस्लामपूर शहराचं नाव देखील बदलण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार महायुती सरकारने इस्लामपूर शहराचे नाव बदलण्याची प्रक्रिया केली होती. इस्लामपूर शहराचे नाव बदलण्याबाबत विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनावेळी शेवटच्या दिवशी म्हणजेच अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विधानसभेत जाहीर करण्यात आले. मंत्री छगन भुजबळ यांनी या संदर्भात घोषणा केली होती. दरम्यान इस्लामपूर शहर हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांचा मतदारसंघ आहे. पण आता हे नाव का बदलण्यात आले? तर हा निर्णय राजकीय प्रतिकात्मकता म्हणून पाहिलं जात आहे. भाजप नेतृत्वाखालील महायुती सरकारने हा निर्णय घेतला असून विरोधक आणि काही मुस्लिम संघटनांनी याला धार्मिक भेदभावाची राजकीय खेळी म्हटले आहे. यामुळे महाराष्ट्रात राजकीय वाद सुरू झाला आहे, ज्यात अन्य नाव बदल प्रस्ताव होता तो म्हणजे छत्री निजामपूर ते रायगडवाडी देखील समाविष्ट आहेत. इस्लामपूर शहराचे नाव आता ईश्वरपूर असे करणार असल्याचे त्यांनी सांगितले होते. त्याला मंत्रिपदाची मान्यता मिळाल्याची माहिती भुजबळ यांनी दिली होती. त्यानंतर आता हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे मान्यतेसाठी पाठवणार असल्याचे त्यांनी सांगितले आणि आता केंद्र सरकारच्या भारतीय सर्वेक्षण विभागाकडून मान्यतेचे पत्र प्राप्त झाले. त्यामुळे आता इस्लामपूर शहराच्या नावात कायदेशीर ईश्वरपूर असा बदल होणार आहे. इस्लामपूर हे सांगली जिल्ह्यातील एक प्रमुख शहर आहे, जे कृषी आणि व्यापार केंद्र म्हणून ओळखले जाते. येथे सुमारे सत्तर हजार लोकसंख्या आहे. हे शहर महाराष्ट्राच्या पश्चिम भागात असून कृषी उत्पादन बाजार समिती म्हणजेच ए पी एम सी साठी प्रसिद्ध आहे. गेल्या चाळीस ते पन्नास वर्षांपासून चर्चेत असलेल्या इस्लामपूरचे नाव ईश्वरपूर होण्याची शासन स्तरावरील कार्यवाही ही अंतिम टप्प्यात होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तत्कालीन इस्लामपूर प्रमुख पंत सबनीस यांनी शहराचे नामकरण ईश्वरपूर करावे अशी मागणी चार पाच दशकांपूर्वीच केली होती. त्यानंतर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये इस्लामपूर येथे यल्लम्मा चौकात या संदर्भात जाहीर सभा झाली होती. या सभेत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी इस्लामपूर नव्हे तर हे ईश्वरपूर असा उल्लेख प्रथमच जाहीर व्यासपीठावरून केला होता. त्यानंतर आता पावसाळी अधिवेशनामध्ये सभागृहात मंत्री छगन भुजबळ यांनी इस्लामपूर नव्हे तर हे ईश्वरपूर अशी घोषणा केली होती. त्यामुळे इस्लामपूरच्या नामांतराबाबत मंत्रिमंडळाने निर्णय घेतला आणि नामांतराचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात आला. त्याला आता केंद्र सरकारने मान्यता दिली आहे. त्यामुळे शहराचे नामांतर ईश्वरपूर होईल. त्यानंतर आता ईश्वरपूर नगर परिषद, ईश्वरपूर विधानसभा मतदारसंघ यांसह तालुका, जिल्हा अशा सर्वच शासकीय, निमशासकीय सर्व स्वरूपाचा व्यवसाय, उद्योग, संस्था स्तरांवर ईश्वरपूर हे नाव लागणार आहे. दरम्यान आता या नव्या नावाबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.